श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे त्र्याण्णव. राम म्हणाला, गुरुवर्य, प्रथम मनोरूप बनून नंतर जीव विरिंची पदाप्रत कसा पोहोचला ते मला समजावून सांगा. वसिष्ठ म्हणाले, रामा, ब्रह्मदेवाच्या शरीरग्रहणाचा क्रम समजला म्हणजे तुला जगाची स्थिती कशी आहे ते समजेल. दिशा व काल यांनी मर्यादित न होणारे आत्मतत्व आपल्या लीलेनेच दिशा व काल यांनी मर्यादित होते तेव्हा त्यालाच जीव म्हणतात. संकल्पाने युक्त झालेले आत्मतत्वच चंचल मन बनते. आदी सर्गामध्ये मी हिरण्यगर्भ आहे अशा अहमने युक्त असणे व प्रलयकाली अव्याकृतात लीन होऊन राहणे हीच मनाची शक्ती होय. ही मनःशक्ती आपल्या आविर्भावाची कल्पना करू लागली म्हणजे आकाशाची स्वच्छ भावना, शब्दांचे बीज व श्रोत्रेंद्रिय होण्यास प्रवृत्त होते. आकाशरूपी झालेले मन वायूच्या स्पंदाची कल्पना करते व स्पर्शवान पदार्थांचे बीज आणि त्वगिंद्रिय यांचे रूप धारण करण्यास प्रवृत्त होते. आकाश आणि वायू ही महाभूते अपंचीकृत असल्याने मनाप्रमाणे सूक्ष्म असतात. शब्द आणि स्पर्श यांच्या संघाताने तेज, रूपवान पदार्थ आणि नेत्रेंद्रिय यांचा उदय होतो. आकाश, वायू, तेज यांच्या वृद्धीनंतर मन रसतन्मात्रेची भावना करते आणि सूक्ष्म असे जल बनते. आकाश, वायू, तेज आणि आप यांचा संघात झाल्यानंतर मन गंध तन्मात्रेची भावना करून पृथ्वीचे सूक्ष्म रूप धारण करते. पाच महाभूतांच्या एकीकरणाने म्हणजे पंचीकरणाने त्यांचे सूक्ष्मत्व जाऊन त्यांच्या स्थू त्यांना स्थूल स्वरूप प्राप्त होते. त्यामुळेच मन आकाशामध्ये अग्निकणाच्या आकाराचे आपले शरीर पाहते. हे शरीर अहंकार, कला व बुद्धी यांनी युक्त असून ह्यालाच पुर्यष्टक म्हणतात. भूतांच्या हृदयात हेच वास करून असते.
हे मनोरूपी शरीर तीव्र वेगाने संपन्न होऊन स्थूल शरीराची भावना केल्यामुळे स्थूल रूप धारण करते. ह्या तेजपुंज आकारात भावनेमुळे अवयवांचा उद्भव होतो. अशा रीतीने हा ब्रह्मदेव मनोरथाच्या योगाने शरीरवान होतो. बुद्धी, सत्व, बल, विज्ञान आणि ऐश्वर्य यांनी युक्त असलेला ब्रह्मा हाच होय. लीलेने तो पंचीकृत भूत समुदायांच्या रूपाने सृष्टी उत्पन्न करतो. ब्रह्मदेवाच्या सृष्टी उत्पत्तीच्या कल्पनाही कालभेदाने नानाविध अशा असतात. स्वलीलेने उत्पन्न केलेल्या विविध भुवनांचे तो विष्णू रूपाने पालन करतो. आपल्या उत्पत्तीपूर्वी या नीलवर्ण आकाशात काय झाले असावे अशा विचाराने तप केल्यामुळे ब्रह्मदेवाला आत्मदृष्टीने आपली उत्पत्ती समजली. पूर्वी होऊन गेलेले अनेक सर्ग आणि धर्म अधर्म त्याने आलो अवलोकन केले. स्तुत्य वेदांचे ग्रहण करून नंतर आपल्या संकल्पाने त्याने प्रजा उत्पन्न केली. पुरुषार्थ निर्माण करून त्यांच्या सिद्धीसाठी आचार सांगणारी अनेक शास्त्रे त्याने निर्माण केली. अशा रीतीने ब्रह्मदेवाचे रूप धारण करणाऱ्या प्रभूने केवळ विलासाकरिता आपल्या मनानेच सर्व सृष्टी उदयास आणली. राघवा, अशा रीतीने जगाची उत्पन्नी झा उत्पत्ती झाली खरी, परंतु ती वस्तुतः झालेली नसून तो केवळ मनाचा विलास असल्यामुळे आभासरूप आहे. जगताचे अधिष्ठान चित्तच असल्यामुळे देश, काल आणि जग यांचा आभास होतो, परंतु वस्तुतः जग हे आकाशाप्रमाणे शून्य स्वरूप आहे. जसा नेत्र हा दर्शनाचे कारण आहे, त्याप्रमाणे मन हे स्मृतीचे कारण आहे. देहादी भुवनत्रय मनाने कल्पिलेले असल्याने जग हे स्मृतिरूप आहे. जग सत्स्वरूपाहून निराळेपणाने दाखविता येत नसल्याने ते ब्रह्मावरील ब्रह्मावरील विवर्त आहे असेच म्हणावे लागते. हरिओम तत्सत. हरिओम हरि ओम तत्सत.